आणि तर बातमी आहे उत्तर प्रदेश मधून उत्तर प्रदेश मधील बहुचर्चित सीमा हैदर प्रकरणासारखंच प्रकरण ठाण्यात सुद्धा घडलंय ठाण्यातील नगमा उर्फ सनम खान हिनं दीड महिने पाकिस्तानमध्ये मुक्काम केलाय फेसबुक वरून एका युवकाशी ओळख झाली त्यानंतर दोघांमध्ये प्रेम झालं आणि यानंतर नगमाने थेट पाकिस्तानच गाठलं पण पाकिस्तान गाठताना खोट्या नावाने कागदपत्र बनवली यानंतर पाकिस्तानच्या एबोटाबाद मध्ये तरुणाशी तिने लग्न केलं यानंतर पाकिस्तानच्या रावळपिंडी इथं काही महिने मुक्काम केला आणि सतरा जुलैला नगमा उर्फ सनम खान पुन्हा भारतात ती परतली पहले जब पूछताछ हुई थी तभी आपने इंक्वायरी क्यों नहीं की तभी करनी चाहिए थी जब वीजा नहीं मिला था पुलिस में वर्तकन नगर में इंक्वायरी हुई तभी आपने कोई एक्शन नहीं उठाया तब वो क्या कर दिया तो अब आके मेरी लड़की को परेशान कर रहा है और मेरी यही गुजारिश है कि मेरी बेटी को परेशान नहीं किया जाए डॉक्यूमेंट सब असली हैं डुप्लीकेट कुछ भी नहीं अगर डुप्लीकेट होते तो हम यहाँ नहीं होते और ना ही हम किसी मीडिया वाले को जवाब देते महाराष्ट्र से विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका